सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
संत कृष्णदयार्णव यांच्या जयंतीनिमित्त पैठण येथे डॉक्टर पाटांगणकरांचे व्याख्यान सं संत कृष्णदयार्णव त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त पैठणला नाथ परंपरेतील प्रसिद्ध संत, बीड येथील पाटांगणकर मठाधिपती डॉक्टर विद्यासागर पाटांगणकर यांचे व्याख्यान आणि तळेगाव पुणे येथील प्रसिद्ध शास्त्रीय गायक सूरगंधर्व पंडित सुरेश साखवळकर यांचे पदगायन संपन्न झाले. संत कृष्णदयार्णव यांच्या तीनशे पन्नासव्या जयंतीचे औचित्य साधून पैठण येथे मराठवाडा साहित्य परिषद शाखा पैठण आणि विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संत कृष्णदयार्णव मठ पैठण येथे रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमाचा आरंभ हरिवरदा या हस्तलिखित ग्रंथाचे पूजन करून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर वक्ते डॉक्टर विद्यासागर पाटांगणकर, कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ रेखाताई कुलकर्णी, प्रमुख पाहुणे डॉक्टर पुष्कर महाराज गोसावी, विरंगुळाचे सचिव प्राध्यापक संतोष गव्हाणे, सौ अनिता ठोकळ खरात, आयोजक प्राध्यापक संतोष तांबे आणि पंडित सुरेश साखवळकर उपस्थित होते. संत कृष्णदयार्णवांच्या प्रतिमेला व हरिवरदा ग्रंथाला मान्यवरांनी वंदन केले. अतिथींच्या सत्कारानंतर श्री सुरेश साखवळकर यांनी प्रास्ताविक केले. मान्यवरांनी प्रासंगिक मनोगते व्यक्त करत उत्सव समितीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पूनम आवराळकर यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संतोष तांबे यांनी केले. या कार्यक्रमाला पैठण पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश लोखंडे, मानसी पतसंस्थेचे सचिव देवेश इनामदार, आयकॉन पॅराडाईज ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आर बी रामावत, बजरंग काळे, कैलास घुले, माजी केंद्रप्रमुख सुभाष शिंदे, प्राध्यापक पंढरीनाथ फुलझळके, गणपत मिटकर, दैनिक मराठवाडा साथीचे मदन आव्हाड, नाथभूमीचे संपादक गणेश आवताडे, दिव्य मराठीचे प्रतिनिधी विनोद लोहिया, प्राध्यापक एस एस धोकटे, सामाजिक कार्यकर्ते संदीप धोकटे, नेहा पैठणकर, रघुनाथ खरगे, श्री ठोंबरे, श्री कळसकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित श्रोत्यांना कृष्णदयार्णव यांचे आठवे वंशज न्यायमूर्ती हेमचंद्र कोपर्डेकर लिखित ग्रंथ कृष्णदयार्णव यांचा परमार्थ मार्ग आणि संतोष तांबे यांनी संपादित केलेला नाथषष्ठी दिंडी परंपरा हे ग्रंथ देण्यात आले. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.